नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. 12 नोव्हेंबर, आज शनी प्रदोष. सकाळी आन्ही आटपून 7:30ला बाहेर पडलो. ओंकारेश्वराचे दर्शन घेतले आणि ओंकार मांधाताची परिक्रमा सुरू केली. संपूर्ण वाट मध्य प्रदेश सरकारने पायऱ्या बांधलेल्या आहेत. डोंगरावर भगवद्गीतेचे श्लोक वाटेवर प्रत्येक 10-15 पावलावर लावलेले आहेत. डोंगर गजबजलेला आहे. व्यावसायिक टच असलेला असा झाला आहे. घोडे, गाढवं, शेळ्या, गाई, बैल, माकडे, खारी आणि माणसं सगळ्यांचा योगक्षेम इथे उत्तम चालतो. सोमनाथ मंदिर, केदारनाथ मंदिर, गायत्री माता मंदिर, नर्मदादेवी मंदिर, साईबाबा, कृष्ण, मारुती इत्यादी सगळ्यांची देवळे येथे आहेत. बऱ्यापैकी चढ उतार आहेत, पण सुखेनैव आमची ही परिक्रमा पार पडली. पुन्हा ओंकारेश्वराचं दर्शन घेतलं, महिम्न म्हटलं आणि आश्रमात परत आलो. येथे नर्मदेचे पहिले दर्शन झाले. ओंकारेश्वराचे मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगाच्या पूर्वीपासून आहे. त्याची गणना 12 ज्योतिर्लिंगात होत नाही. त्याला प्रणवलिंग किंवा ओंकारलिंग असं म्हटले जाते. सौराष्ट्रे सोमनाथंच या श्लोकात जसे म्हटले आहे तसे सौराष्ट्रात सोमनाथ, शैल्यला मल्लिकार्जुन, उज्जैनीला महाकाळ आणि ओंकारेश्वराला ममलेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. वैदुर्यमणी पर्वतावर हे ओंकारेश्वर आहे असा पुराणात उल्लेख आहे. येथे मार्कंडेय आश्रम आहे. तेथे मोठी शिला आहे. याची कथा अशी की नर्मदेची परिक्रमा प्रथम मार्कंडेय ऋषींनी केली, पण परिक्रमा करण्यापूर्वी त्यांना साधनेला तपाला बसायचं होतं, तर नर्मदेच्या घाटावर त्यांनी निरीक्षण केल्यानंतर त्यांना तपाला बसायला कुठेही जागा मिळाली नाही. त्यावेळेला सर्व संत, ऋषी, मुनी, देव बरेच जण तिथे घाटावर तपाला बसलेले होते. मग त्यांनी मातेला विचारलं की हे माते, मी कुठे तपाला बसू, मला जागा नाही इथे. त्यावेळेला नर्मदेतून एक मोठी शिला बाहेर आली आणि त्या शिलेवर नर्मदा मातेने त्यांना तप करायला सांगितले आणि त्या शिलेवर मार्कंडेय ऋषींनी साधना केलेली आहे. नर्मदे हर.